नमस्कार मित्रांनो, आज आपण भारतात मुलींच्या शिक्षणाबाबत पायाभूत स्वरूपाचं एकोणीसाव्या शतकात काम करणाऱ्या एका थोर व्यक्तीची ओळख करून घेणार आहोत. सिंथिया फरार हे नाव कधी ऐकलं? कधी कानावर पडलं? या सिंथिया फरार आहेत अमेरिकन मिशनरी. एकोणतीस डिसेंबर अठराशे सत्तावीस साली अमेरिकेतून त्या आल्या, मुंबई बंदरात त्यांनी पाऊल ठेवलं. त्यानंतर काही वर्ष त्यांनी मुंबईत मुलींच्या शाळा चालवल्या. त्यानंतर अहमदनगरला येऊन त्यांनी मुलींच्या शाळा सुरू केल्या आणि हे शिक्षण कार्य चालू ठेवत काही वर्षानंतर त्यांनी पंचवीस जानेवारी अठराशे बासष्ट साली नगर शहरातच आपला देह ठेवला. पण सिंथिया फरार यांची ही एवढीच ओळख नाही. सिंथिया फरार यांची एकदम अत्यंत महत्वाची ओळख म्हणजे महात्मा जोतिबा फुले यांनी सिंथिया फरारबाई यांच्या मुलींच्या शाळांकडून प्रेरणा घेऊन नंतर पुण्यामध्ये मुलींची शाळा सुरू केली. सावित्रीबाई फुले यांना त्यांनी अध्यापनाच्या शिक्षणासाठी, प्रशिक्षणासाठी नगरला फरारबाई यांच्याकडे पाठवले आणि जोतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी शिक्षण कार्यात किती महान कार्य केलं हे आपल्याला माहीत आहेच. तर या सिंथिया फरार यांच्या कार्याची, चरित्राची आपण या मालिकेच्या या भागात ओळख करून घेणार आहोत. सिंथिया फरार हे नाव आपल्या कधी कानावर पडलेलं नसणार, कधी वाचनात सुद्धा आलेलं नसणार, हे मी आधी सुरुवातीलाच म्हणलो.
तीन वर्षापूर्वी मलाही या व्यक्तीविषयी फारशी माहिती नव्हती. मात्र दर तीन जानेवारीला समाज माध्यमावरचे माझे एक मित्र संजय आढाव एक पोस्ट टाकत असत. तीन जानेवारी हा आ, सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन. सावित्रीबाईंची या कार्याची आठवण ठेवत असतानाच त्यांना शिक्षण देणाऱ्या नगरच्या सिंथिया फरार यांची पण आठवण ठेवा अशी पोस्ट ते टाकत असत. दोन वर्षापूर्वी ही पोस्ट मी माझ्या वॉलवर शेअर केली होती. त्या दिवशी एकाने इनबॉक्समध्ये येऊन मला विचारले, कामिल सर, हे खरं आहे का? मी चमकलो. खरे का? शंका आहे का? नाही नाही, तसं नाही कामिल सर, पण मला एका जणाने विचारलं की सिंथिया फरार या खऱ्याच ऐतिहासिक पात्र आहेत का? त्या प्रश्नाने मी चमकलो आणि शोधू लागलो, या सिंथिया फरार कोण, त्या कुठून आल्या, त्यांच्याविषयी काही पुस्तकात, अभ्यासक्रमात कुठे काही लिहिले गेले आहे का, काही संशोधन झालं आहे की त्यांच्याविषयी? आणि या व्यक्तीच्या कार्याचा, चरित्राचा शोध घेत मी पुढे चालत राहिलो आणि त्यातून हे सावित्रीबाई फुले यांच्या शिक्षिका सिंथिया फरार एक छोटेखानी चरित्र तयार झाले. धन्यवाद.